नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी कुरकुरीत चिकन क्रिस्पी. चिकन क्रिस्पी अगदी कुरकुरीत आणि क्रंची होण्यासाठी मी इथे काही टिप्स देखील सांगितल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो boneless chicken घेतले आहे. चिकन स्वच्छ धुवून त्याच्या अशा लांबट आकाराच्या पातळ पीस कट करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता 1 चमचा आले लसूण पेस्ट घातली आहे. त्याचबरोबर पाव चमचा काळी मिरी पावडर घातली आहे आणि इथे मी 1 चमचा लाल तिखट घालत आहे. अर्धा चमचा चवीनुसार मीठ घातले आहे. 1 चमचा व्हिनेगर घालायचे आहे आणि आता हाताने व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले व्यवस्थित मिक्स करून चिकन बाजूला 10 मिनिटे ठेवून द्यायचे आहे. तर चिकनला जे कोटिंग करणार आहोत त्याचे बॅटर तयार करण्यासाठी मी इथे 1 चमचा मैदा, 1 चमचा तांदळाचे पीठ आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतले आहे. यामध्ये आता अर्धा चमचा आले लसूण पेस्ट घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता गरजेनुसार पाणी घालत पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. मिश्रणामध्ये गुठळ्या न राहू देता थोडे थोडे पाणी ऍड करत बॅटर तयार करून घ्यायचे आहे. आता आपण चिकन तळून घेणार आहोत. तेल हाय हीटवर गरम करून चिकनचे एक एक पीस बॅटरमध्ये घोळवून तेलामध्ये सोडायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व पीस तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. गॅस हाय हीटवरच ठेवून तळायचे आहे. गॅस लो केल्यास तेल थंड होऊन चिकन तेल शोषायला लागते व ते क्रिस्पी न होता मऊ पडते. बघा, आता या चिकनचा रंग देखील बदलला आहे आणि ते एकदम कुरकुरीत व क्रिस्पी होत आले आहे. आता आपण हे चिकन काढून घेऊ. आता मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल गरम केले आहे. त्यामध्ये 8 ते 10 बारीक कट केलेले लसूण पाकळ्या घातल्या आहेत.
एक आल्याचा तुकडा देखील बारीक कट करून घातला आहे. एक मोठा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये एक कट केलेली बारीक हिरवी मिरची घालायची आहे. यामध्ये मी आता एक उभे पातळ काप केलेली सिमला मिरची घालत आहे. सिमला मिरची तेलामध्ये व्यवस्थित परतून झाली की यामध्ये मी आता काही सॉस ॲड करणार आहे. 1 चमचा डार्क सोया सॉस घातला आहे. 1 चमचा रेड चिली सॉस घातला आहे. 1 चमचा टोमॅटो केचप घालायचे आहे. यामध्ये आता अर्धा चमचा शेजवान सॉस घालायचा आहे. आणि 1 चमचा व्हिनेगर घालून हे सर्व परतून घ्यायचे आहे. आपण जे आता चिकन फ्राय करून ठेवले होते ते चिकन यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पांढरे तीळ घालून तयार आहे अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी चिकन क्रिस्पी. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.